गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनुते।
नमस्कार. स्त्री शक्तीचा जागर या उत्सवाच्या तिसऱ्या दिवसात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नऊ रात्र नऊ रंग आणि त्या प्रत्येक रंगाला साजेशी एक रणरागिणी, जिने आपल्या आयुष्यात अंधाराशी लढत समाजात प्रेरणा देण्याचं काम करत आहे. अशाच एका रणरागिणीला आपण भेटणार आहोत, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची ज्योत प्रत्येकाच्या मनात पोहोचवली आहे. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज प्रबोधन समन्वय समिती सावंतवाडीच्या माजी अध्यक्ष, केवळ पदच नाही तर समाजातील हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवत आहे, अशा एक आदर्श शिक्षिका सौ प्रियदर्शनी जाधव मॅडम आपल्यासोबत आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आमच्या सर्व युवा शक्तीकडून आपलं सहर्ष स्वागत आहे.
Thank you.
तर सुरुवातीला मॅडम आपली ओळख आणि आपल्या कार्याबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे प्रियदर्शनी सुनील जाधव. मी केसरी शाळा इथे उपशिक्षिका म्हणून कार्य करत आहे आणि माझ्या सेवेची 24 वर्ष पूर्ण झालेली आहे.
धन्यवाद मॅडम. तर जसं आपण समाजकारणामध्ये आहात, बरोबर, तर आपल्या आयुष्यातला असा कोणता क्षण होता की त्या क्षणी आपण ठरवलं की आपलं आयुष्य हे समाजासाठी अर्पण करायचं?
माझ्या आयुष्यातला महत्त्वाचा क्षण म्हणजे मी ज्या दिवशी शिक्षकी पेशा स्वीकारला, जेव्हा मला पहिली ऑर्डर जी आली ती मी 6 डिसेंबर 1999, म्हणजे डिसेंबर हा दिवस हा सुद्धा माझ्यासाठी महत्त्वाचा होता आणि तारीख सुद्धा महत्त्वाची आहे, कारण हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे त्या दिवशी मी एक शिक्षिका म्हणून माझ्या या कार्यक्रम ह्याच्यामध्ये रुजू झालेली आहे. त्यामुळे तो दिवस माझ्यासाठी खूप अगदी महत्त्वाचा आणि भाग्याचा आहे.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नक्कीच तुमच्या सोबत आहे.
आहेत.
तर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तुमच्या जीवन प्रवासात कसे आधार देतात आणि आत्ताच्या युवा पिढीला तुम्ही ते कशा पद्धतीने सांगाल?
मी जेव्हा जेव्हा काम करते, जेव्हा एखादा विषय समजावून सांगायचा असेल विद्यार्थ्यांना, तेव्हा मी बाबासाहेब आंबेडकरांच्या काही ज्या सवयी होत्या लहानपणाच्या, त्या मी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणजे त्यांची जी बुद्धिमत्ता होती, अभ्यास करण्याची जी पद्धत होती, मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करते. आणि जी बाहेरची युवा पिढी आहे त्यांना मी जेव्हा जेव्हा मला मार्गदर्शन करण्याची संधी मिळते, म्हणजे मी लेक्चर पण करते, कधी कधी कार्यक्रम असतात तिथे लेक्चरला जाते आणि मग तिथे मी सुद्धा युवा पिढी जी आहे, तरुण तरुणी आहेत, त्यांना प्रबोधनातून, मार्गदर्शनातून मी बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगण्याचा प्रयत्न करते.
बरोबर. हो. नक्कीच तुम्ही विचार हे तरुण पिढीपर्यंत पोहोचवतात. तर मॅडम तुम्ही फक्त केवळ शिक्षिका नाही, म्हणजे अभ्यास देणाऱ्या शिक्षिका नाही, तर मुलांना मूल्य आणि आत्मसन्मान शिकवतात.
हो.
तर हे सगळं करत असताना या क्षेत्रातील तुमचे अनुभव काय सांगतात?
मी त्यांच्यामध्ये मूल्य शिकवत असताना पहिलं म्हणजे स्वावलंबन.
हे पहिलं मूल्य शिकवत असताना कुठलंही काम असेल, म्हणजे वर्गातलं असू दे किंवा काय असू दे, मी स्वतः मुलांबरोबर करते. म्हणजे सफाई जरी करायची असेल, काही नीटनेटकं वर्गातलं ठेवायचं असेल, तर मी त्या मुलांबरोबर करते. मग त्यामुळे त्या मुलांनाही सवय लागते की आपण असंच शाळेत पण ठेवलं पाहिजे, तसं आपल्या घरीही नीटनेटकं ठेवलं पाहिजे.
हो.
या सवयी मुलांना लागतात. शिस्त, मी स्वतः प्रत्येक गोष्टीमध्ये अपडेट असते, त्यामुळे मुलांनाही त्याप्रमाणे मी अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करते.
नक्कीच. नक्कीच खूप चांगले म्हणजे तुम्ही प्रयत्न करत आहात की मुलांना स्वावलंबन आता म्हटलात तुम्ही, तर तेही तुम्ही करतायत काम.
स्वावलंबन, हां. हो.
तर नक्कीच मुलांना त्याचा फायदा कुठेतरी होत असेल आणि होईल भविष्यातही.
हो. होणार, होणार.
तर मॅडम, तुम्हाला कोणी जर रणरागिणी म्हणाले तर तुमच्या मनात काय भावना निर्माण होते त्यावेळी?
मला जेव्हा कोण रणराणी म्हणतं तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे मी आहेच अशी, म्हणजे जशाच तशी.
नक्की, हो, ते दिसूनच येते. हो.
जेव्हा समोरची व्यक्ती जर आपल्याला समजावून घेत असेल तर त्याच्याशी सामंजस्यपणाने वागावं आणि जेव्हा आपल्यावर एखादी व्यक्ती अन्याय करत असेल तर त्याला लगेच प्रत्युत्तर द्यावं, असा माझा स्वभाव आहे.
हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे मी लगेच हा जो शब्द आहे तो शब्द जो वापरला गेलाय तो मला खूप अतिशय आवडला.
हं.
म्हणजे रणरागिणी म्हटलेलं मला खूप आवडलं.
रणरागिणी.
कारण आत्ताच्या या युगामध्ये या रणरागिणीप्रमाणे राहणंच गरजेचं आहे, तरच आपला पुढे टिकाव लागू शकतो.
गरजेचं आहे. हो, हो. हो, ते तुमच्या माध्यमातून आता प्रत्येक जण रणरागिणीसारखे राहणारच आहे. परंतु जर आजच्या जमान्यात किंवा आजच्या दुनियेत बघितलं तर स्त्री सबलीकरणामध्ये अनेक अडथळे आहेत.
हो, आहेतच.
मग ते अडथळे दूर करण्यासाठी कोणती पावले आपण उचलणं आज गरजेचं आहे?
पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये जे आहे ते महिलांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे.
हं.
कारण आता सध्या जे चाललेलं आहे स्त्री भ्रूण हत्या वगैरे हा जो विषय आहे, याच्यासाठी जी आई आहे, आई होणारी आहे, तिचं प्रबोधन मुळात होणं गरजेचं आहे, तिचं सबलीकरण होणं गरजेचं आहे.
हो. बरोबर. नक्कीच. तर आज तुम्ही युवक आणि युवतींना आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
आजच्या युवक युवती ज्या आहेत त्या जास्त इंटरनेटच्या जाळ्यात अडकलेल्या आहेत.
हो.
त्यामुळे या युवक युवतींनी जास्त इंटरनेटच्या जाळ्यात न अडकता त्याच्याबरोबर जे वाचन आहे, पुस्तकी वाचन जे आहे, त्या वाचनामध्ये आपल्याला स्वतःला घडवून घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
नुसतं इंटरनेट हे आपलं जीवन नाही आहे, तर त्याला आपल्या मनाला वाचनाची सुद्धा सवय असणं गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त त्यांनी वाचनाकडे वळावं अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. खूप चांगले तुम्ही उपक्रम राबवतात किंवा तुम्ही चांगल्या पद्धतीने समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात.
हो, हो, हो.
परंतु अजून असे कोणते उपक्रम आहेत की तुम्ही या समाजासाठी राबवलेले आहेत?
अजून या महिलांसाठी जे आहे ते म्हणजे स्वतः महिला नुसते म्हणजे गायन किंवा ह्या गोष्टी नसून तर त्या स्वतः व्यक्त झाल्या पाहिजे.
बरोबर.
याच्यासाठी आम्ही काय करतो, जेव्हा कार्यक्रम घेतले जातात तेव्हा त्यांना आम्ही जबाबदारी देतो.
हं.
म्हणजे आम्ही तिथे नाही, आम्ही तुमच्या मागे आहोत, तुम्ही ते करा, तुम्ही ते बोलण्याचा प्रयत्न करा.
पुढे. हं.
चुका एकदा चुका, दोनदा चुका, तुम्ही ते करू शकता. मग अशा प्रकारे आम्ही महिलांना त्या माध्यमातून पुढे आणण्याचा प्रयत्न करतो.
आणि त्यातूनच आमची जी आहे आमच्या कुणकेरीमध्ये म्हणजे आमच्या समाजाची महिला जी आहे आंबेडकर चळवळीच्या, त्या म्हणजे शिकलेल्या नाही आहे, पण त्यांनी आज सरपंच पद उपभोगलेलं आहे.
हं. अरे वाह! हं.
म्हणजे कसं त्यातून आपण जे काय करतोय त्याचं चीज झालं असं आम्हाला वाटतं, की त्यातलीच एखादी महिला आमची जी शिकलेली नाही, फक्त सहीची आहे, सही करते, ती आज सरपंच म्हणून तिने काम केलेलं आहे.
हो. चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही बीज पेरण्याचं काम करताय समाजामध्ये आणि ते उगवतेही, हे आपल्या बोलण्यातून दिसून येते.
हो, हो. हो.
तर आता तुमच्या जीवन प्रवासात तुम्ही एवढी कामं केली, तर तुमच्या या पूर्ण संपूर्ण जीवन प्रवासात तुम्ही काय शिकलात आणि तुम्ही इतरांना काय सांगाल त्याबद्दल?
मी पहिली गोष्ट म्हणजे या जीवन प्रवासामध्ये शिकले ते म्हणजे आपण आपल्यासाठी फक्त शिकायचं नाही आहे, तर आपण जे शिकतो त्याचा उपयोग तरी आपल्या समाजासाठी किंवा जी पिढी वामार्गाला चाललेली आहे त्या पिढीला कुठेतरी वाचवण्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, तरच आपल्या शिक्षणाचा आपला उपयोग आहे.
हं. हो.
त्यामुळे त्यासाठी आम्ही काय करतो की जास्तीत जास्त जागृती म्हणजे मार्गदर्शनाद्वारे जागृती करण्याचा प्रयत्न करतो.
हं. बरोबर. तर आजच्या या नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि तिसरा दिवस हा दिवशी निळा रंग आहे. तर निळ्या रंगाचं महत्त्व आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काय आहे?
भारतीय संस्कृतीमध्ये निळा रंग हा शांततेचं प्रतीक आहे आणि अशोक चक्रावरचं आपलं हे निळा निळा रंग आहे, त्याच्यामुळे अशोक चक्रावरच्या अशा आपल्याला प्रगतीपथाकडे जायला शिकवतात आणि त्यामुळे हा निळा रंग अतिशय महत्त्वाचा आहे.
हं. हो. हं. तर आजच्या या नवरात्रीच्या शुभेच्छा तुम्ही सगळ्या महिलांना, मुलींना द्या आणि शेवटी एक मुलींना आणि महिलांना काय संदेश द्याल?
मी ह्या आजच्या दिवशी एवढंच सगळ्या महिलांना आणि म्हणजे ज्या स्त्रिया आहेत किंवा मुली आहेत, म्हणजे नवीन पिढी आहे, यांना एवढंच सांगेन की आत्ताचं जे युग आहे त्या युगामध्ये आपण प्रत्येक गोष्ट समजून गेली पाहिजे.
हं. तर मॅडम, आजच्या या नवरात्रीच्या निमित्ताने प्रत्येक मुलीला, महिलेला रणरागिणी बनण्यासाठी तुम्ही संदेश काय द्याल?
आजच्या या दिवशी मी एवढाच संदेश देईन की अजूनही स्त्री पूर्णपणे स्वतंत्र झालेली नाही, त्याच्यामुळे ज्या येणाऱ्या संकटांना सामोरं जाण्यासाठी त्यांनी पहिलं स्वावलंबी बनलं पाहिजे.
हं. मॅडम, या नऊ रंगात रंगत असताना मुलाखतीचा शेवट करण्यासाठी अतिशय गोड शब्दात एक उखाणा द्या.
हिरवीगार झाडे नदीच्या काठी, हिरवीगार झाडे नदीच्या काठी, सुनील रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.